शिवानी ही नयनाच्या बाजूलाच उभी होती आणि नंदिनीचं बोलणं ऐकून तिच्याकडे जात तिच्या फोनमधला फोटो पाहत होती. त्या फोटोतला माणूस हा नक्ष निंबाळकर सारखाच दिसत होता. मिस्टर यशवर्धन निंबाळकरांनी कदाचित नक्षचा जुना तरुणपणीचा फोटो दिला असावा म्हणून हे सगळं कन्फ्युजन सुरू होतं. पण शिवानी तर अजूनही हे मानायलाच तयार नव्हती की फोटोतला माणूस हा नक्षच आहे. मिस नंदिनी, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. हा नक्षच आहे आणि हा माझ्या शाळेत होता. मी त्याला नीट ओळखू शकते. तुम्ही एक नजर जरा ह्याच्याकडे नीट पहा आणि मग मला सांगा की तुम्हाला वाटतं की हा निंबाळकर ग्रुप ऑफ कंपनीचा CEO होऊ शकेल? फक्त याचा चेहरा हा आपल्याला मिळालेल्या फोटोतल्या माणसाशी मेळ खातोय इतकंच. पण ते काहीही असलं तरीही हा कुठल्याही कंपनीचा CEO होणं हे केवळ अशक्य आहे. शिवानीचं लक्ष हे नक्षच्या कपड्यांवरच होतं आणि नक्षचा एकूण पोशाख पाहून तिच्या मनात त्याच्याबद्दलचा द्वेष उफाळून येत होता. नक्षच्या CEO असण्याच्या शक्यतेनेच शिवानीला खूपच असूया वाटत होती. शिवानीने सांगितल्यावर आता नंदिनी सुद्धा नक्षकडे एकटक पाहत होती. नंदिनी हसऱ्या चेहऱ्यानं आणि शांतपणे नक्षकडे पाहत होती. क्या बात है! तुमच्या बोलण्यातून आता हे स्पष्टच झालंय की हेच आपल्या कंपनीचे नवे CEO आहेत. यशवर्धन सरांकडून जे मला कळलंय त्यानुसार आपल्या कंपनीच्या नव्या CEOचं नाव हे नक्ष असंच आहे. आणि काय योगायोग म्हणा, यांचं नावही नक्ष आहे. आपल्याला जे माहितीपत्रक मिळालंय त्यावरही यांचंच नाव आहे. पण हा छापलेला फोटो तर 3 वर्षांपूर्वीचा आहे आणि विचार केला तर 3 वर्षांपूर्वी आपले CEO हे आतापेक्षा नक्कीच यंग दिसत असणार. नंदिनीने तिला माहीत असलेलं सगळं सांगितलं. तेव्हा नयना आणि शिवानी दोघीही नंदिनीच्या हातात असलेल्या माहितीपत्रिका खेचून आपल्या हातात घेतल्या. त्या माहितीपत्रिका हातात आल्यावर त्या पत्रिकेवर त्या नक्षचं नाव शोधू लागल्या. तेव्हाच त्यांना CEO कॉलममध्ये नक्षचं नाव दिसलं आणि विजेचा जोरदार झटका बसावा तसा त्यांचा चेहरा झाला. तिने जे पाहिलं त्यावर तिला विश्वास ठेवावासा वाटत होता, पण त्याच वेळेस विश्वास कसा ठेवायचा अशी दोलायमान अवस्था झाली होती. जेव्हा नयनाने नक्षकडे पाहिलं तेव्हा तिला त्याच्या डोळ्यात वेगळीच चमक आणि चेहऱ्यावर हसू दिसलं. नक्षच्या हसण्यामागे काय दडलंय हे नयनाच्या लक्षात आलं होतं आणि म्हणूनच तिने मान खाली झुकवली. नयना, तू तर केवढी माती खाल्लीयस माहितीये तुला? तू पब्लिसिटी डिपार्टमेंटची हेड HR आहेस, पण तू कसलाही विचार न करता थेट कंपनीच्या CEOला फायर केलंस. इतकंच नाही तर तू त्याची तक्रार पोलिसात करणार होतीस. हे सगळे विचार नयनाच्या डोक्यात फेर धरून नाचत होते आणि त्यामुळे नयनाचं टेन्शन क्षणाक्षणाला वाढत होतं.
CEO sir, really sorry. खरंच मला कळलंच नाही की मी हे सगळं कुणाशी बोलत होते. तुम्ही आज इकडे येणार आहात याची मला जराही कल्पना नव्हती. प्लीज सर, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जे काही घडलं ते आपण विसरूयात आणि मी तुम्हाला प्रॉमिस करते की भविष्यात पुन्हा कुणाच्याच बाबतीत माझ्याकडून अशी चूक होणार नाही. तू भविष्याचा म्हणजे उद्याचा विचार करतेस? तुला तुझ्या भविष्यामध्ये काय होणार आहे हे माहिती आहे का? नक्षने नयनाकडे पाहत विचारलं. नयनाला नक्षच्या बोलण्याचा रोख कळला होता आणि तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उतरला होता. पण तिने लगेच स्वतःला सावरत म्हटलं, प्लीज सर, असं करू नका. म्हणजे मला कल्पना आहे की मी किती मोठी चूक केली आहे. मी अत्यंत चुकीचं वागली आहे. पण माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही मला आणखी एक संधी द्या. माझ्यामुळे जे काही झालंय ते मी सगळं नीट करेन. तुम्हाला पुन्हा कसलाच त्रास होऊ देणार नाही. Please sir. नक्षा, खरंच यात सगळी चूक माझीच आहे. प्लीज तू जे काही घडलं ते मनावर घेऊ नकोस. मी तुझी माफी मागते. नक्ष तिच्याकडे हसून पाहत होता. नक्षच्या लक्षात आलं की आपण आपला बराच वेळ हा ऑफिसच्या बाहेरच वाया घालवलाय. नक्षने मग नंदिनीकडे पाहून हात वर केला आणि तिला विपुलकडे बघ म्हणून इशारा केला, कारण विपुल मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन पळ काढण्याच्या विचारात होता. याला निंबाळकर ग्रुपच्या इमेजची खूपच काळजी असते, पण तो हे विसरतोय की तो ज्या पोझिशनवर आहे तिथे त्याला कुणालाच फायर करण्याचा अधिकार नाहीये, पण मला आहे. त्यामुळे मी याला फायर करतो. You are fired. तुला उद्यापासून इथे यायची गरज नाहीये. नक्ष आता निंबाळकर ग्रुप ऑफ ऑफिसच्या मेन हॉलमध्ये पोचला होता. नक्षला जेव्हा निंबाळकरांनी आपल्या सगळ्या इस्टेटीतून बेदखल करत बाहेरचा रस्ता दाखवला होता, त्यानंतर त्याने आज पहिल्यांदा अशा उत्तम, भव्य पण तितकाच साधेपणा जपणाऱ्या ऑफिसमध्ये पाय ठेवला होता. 18व्या मजल्यावर आल्यावर आपल्या केबिनचं दार उघडून आत गेल्यावर त्याने सर्वप्रथम खिडकीला असलेले पडदे बाजूला केले आणि खिडकीतून काळजाचा ठोका चुकवणारं दृश्य पाहत उभा राहिला. विंडोतून दिसणारा अप्रतिम व्ह्यू पाहून तर त्याला मनापासून आनंद झाला. तेव्हाच नक्षचं लक्ष त्याच्या पाठोपाठ आलेल्या नयना आणि शिवानीकडे गेलं. त्या दोघी केबिनपाशी आलेल्या होत्या. नक्षने त्यांच्याकडे पाहिलं आणि तो म्हणाला, तुम्हाला दोघींना अजूनही काही बोलायचंय का? सर, आज जे काही झालं त्यासाठी खरंच मनापासून मी तुमची माफी मागते. Very sorry. शिवानीला एका कॉन्ट्रॅक्टवर तुमच्या सह्या हव्या होत्या. ते डॉक्युमेंट्स एकदा प्लीज बघून घ्याल का? काय? कॉन्ट्रॅक्टवर सह्या हव्यात?
नक्ष, तू विसरलास का? मी इकडे तुझ्याकडून कॉन्ट्रॅक्ट साईन करून घ्यायलाच आले आहे. शिवानीने ते डॉक्युमेंट्स नक्षकडे पास करत पटकन आपले ओठ दातांमध्ये दाबले आणि तिच्या सुंदर चेहऱ्यावर एक वेगळंच हसू तरळलं. जेव्हा नयनाने पाहिलं की नक्षच्या या हसण्यामागे काहीतरी अर्थ दडलेला आहे आणि तिला जाणवलं कदाचित आता नक्ष काहीतरी अनपेक्षित करेल, म्हणून मग सावधगिरीचा उपाय म्हणून नयना नक्षला म्हणाली, सर मी काय म्हणते, माझ्याकडून जी चूक झाली आहे त्याची तुम्ही मला जरूर शिक्षा द्या. तुम्ही म्हणाल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, पण माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही शिवानीचं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करू नका. <laughs> नक्ष हसला आणि म्हणाला, ज्यांना नक्की काय घडलंय हेच माहिती नाहीये त्यांना तर असंच वाटत असणार की हा नवीन CEO तर सगळ्यांना छळायचंच काम करतो, नाही का? हे बोलून नक्ष वेड्यासारखा मोठमोठ्याने हसू लागला. नक्षचं ते हसणं पाहून नयनाला स्वतःची अगदीच लाज वाटली आणि लाजेने तिच्या चेहऱ्याचा रंगच बदलला. खरं तर नयना ही वयानं 40 वर्षांची होती, पण तिने स्वतःला फिट ठेवलं होतं, त्यामुळे ती खूपच यंग दिसत होती. नयना आता काही बोलणार तोच नक्षच्या केबिनवर बाहेरून नॉक करण्यात आलं. नक्षची सेक्रेटरी नंदिनी केबिनमध्ये आली आणि नक्षच्या जवळ येत त्याच्या कानात तिने सांगितलं, सर, देशमुख कुटुंबाचे सदस्य नवीन देशमुख आले आहेत. ते म्हणत होते की त्यांना बिझनेस प्रपोजलबद्दल तुमच्याशी बोलायचं होतं. त्यांना आपल्या निंबाळकर ग्रुपसोबत बिझनेस करायची इच्छा आहे आणि ते त्यांचं बिझनेस प्रपोजल घेऊनच आले आहेत. म्हणजे तुम्ही जर आता बिझी असाल तर मी त्यांना थोडा वेळ वाट बघायला सांगू का? नंदिनीच्या तोंडून नवीन देशमुखांचं नाव ऐकलं आणि नक्षला गट्टू काकांचा चेहरा आठवला. नक्ष अचानक खूप डिस्टर्ब झाला. नक्षने तोंड वाकडं करत म्हटलं, त्या मूर्ख माणसाला आत्ताच्या आत्ता परत पाठवून दे आणि देशमुखांना म्हणावं की जर त्यांना निंबाळकरांसोबतच खरंच बिझनेस करायचा असेल तर या माणसाबरोबर कुठलंच प्रपोजल पाठवू नका. देशमुखांकडून मला भेटायला कोण येतंय हे मला आधी कळायला हवं. मला जर त्या माणसाला भेटावंसं वाटलं, तो माणूस मला योग्य वाटला तर मी त्याला नक्कीच भेटेन आणि मग मला बिझनेसबद्दल डिस्कशन करायला नक्कीच आवडेल. मग मी आनंदाने त्यांच्यासोबत डील करेन. आणि नंदिनी ऐक, मी जे बोललोय आणि जसं बोललोय तशाच्या तसं बाहेर जाऊन त्यांना सांग. नक्षने नंदिनीसोबत मेसेज तर पाठवला, पण इकडे गट्टू काका निंबाळकरांच्या ऑफिसच्या हॉलमध्ये बसून आपली आई कल्याणी देवींकडून नवीन कार मिळवण्याचं स्वप्न पाहत बसले होते. नंदिनीने जेव्हा CEOचा मेसेज गट्टू काकांना जसाच्या तसा दिला तर विजेचा झटका बसावा तसा त्यांचा चेहरा झाला.
नक्षचा मेसेज दिल्यावर नंदिनी तिकडून निघून गेली. पण गट्टू काका मात्र गोंधळात पडले की आपल्यासोबत हे काय झालं? म्हणजे आपण अजून साधं त्यांना भेटलोही नाही आणि आपल्याला परत पाठवलं जातंय. आपल्यासोबत हे अत्यंत चुकीचं घडलंय आणि भेटायला आलेल्या माणसांना ही काय वागवण्याची रीत झाली, असा गट्टू काका विचार करत असताना त्यांच्या तोंडून काही अपशब्द बाहेर आले. देशमुख घराण्याच्या मुख्य बंगल्यात जिथे कल्याणी देवी राहत होत्या तिकडून सगळ्या देशमुख कुटुंबियांना पटापट फोन गेले आणि त्यांना तातडीने बंगल्यावर यायला सांगितलं. कारण कल्याणी देवींनी सगळ्या देशमुखांची इमर्जन्सी फॅमिली मीटिंग ठेवली होती. कल्याणी देवींच्या एका फोनवर सगळे देशमुख कुटुंबीय बंगल्यावर उपस्थित झाले होते. सगळे आले आहेत हे पाहून मग त्या दीर्घ श्वास घेत म्हणाल्या, गट्टू आज निंबाळकर ग्रुपकडे मीटिंगसाठी गेला होता, पण त्याची त्यांच्यासोबत मीटिंग झालीच नाही. अर्थात ती मीटिंग अयशस्वीच म्हणायला हवी. हे असं का घडलं याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्यातल्या काही जणांना याची कल्पना असेलच. आई, ते आपल्या देशमुख कुटुंबाला कमी लेखण्यासाठीच हे करतात. त्याने जो मेसेज पाठवला त्यात तो मला मूर्ख म्हणाला आणि इतकंच नाही तर त्याने हे त्याच्या सेक्रेटरीच्या तोंडून मला कळवलं. म्हणजे माझी काय किंमत राहिली? एवढा अपमान कमी होता म्हणून त्याने मला न भेटताच तिकडून निघून जायला सांगितलं. गट्टू काका आपल्या आईच्या कल्याणी देवींच्या बाजूला बसून हे सगळं तावा तावाने आणि रागाच्या भरात बोलत होते. हा अपमान गट्टू काकांच्या जिव्हारी लागला होता.
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.